मीन राशीचा भाग्य फोडणारा काळ सुरू. ब्रह्मदेव स्वतः लिहिणार नवं भविष्य, काळा अध्याय संपणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. कधी काळी मीन राशीच्या लोकांनी अनुभवलं होतं, मी इतका प्रयत्न करतोय तरी माझं काहीच जमत नाही. कर्म करत असूनही यशाचा दरवाजा बंद असल्यासारखं वाटत होतं. काहींसाठी हा काळ नात्यांमधील तुटलेपणा घेऊन आला, काहींसाठी आर्थिक कोसळणं, तर काहींसाठी मानसिक अस्थिरता. अनेक मीन राशीचे लोक या काळात स्वतःलाच हरवून बसले. पण आता ब्रह्मदेवांची लेखणी पुन्हा चालू झाली आहे. काळ जो तुम्हाला अंधारात ढकलत होता त्याचा शेवट जवळ आला आहे. ब्रह्मदेवाने ठरवलंय, आता मीन राशीला पुन्हा उभं करायचं. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला त्यांचा पडाव होईल. ज्यांनी तुम्हाला हरवलं तेच आता तुम्हाला नमणार. जी नियती तुमच्यावर उलटी फिरली होती तीच आता तुमच्यासाठी फळणार आहे. ही आहे ती वेळ जिथून मीन राशीच्या जीवनात नवं भविष्य, नवी दिशा आणि नवं तेज निर्माण होणार आहे. एक. अंधारातून प्रकाशाकडे संपत आहे काळा अध्याय. गेल्या काही वर्षात मीन राशीच्या जीवनात भावनिक तणाव, मानसिक चढउतार, अपयश आणि आत्मविश्वासाची ढासळलेली अवस्था दिसत होती. अनेकांना वाटत होतं की नशीब कायमच त्यांच्या विरोधात आहे. पण हे सगळं खरं म्हणजे शनीचा कर्मफळाचा काळ होता. आता मात्र त्या अध्यायाची पूर्णता होत आहे. शनी तुमचं शिक्षण पूर्ण करून पुढे सरकतो आहे. हा शेवट फक्त संकटांचा नाही, तर नव्या अध्यायाचा आरंभ आहे. आता जिथे अंधार होता तिथे प्रकाश पसरू लागेल. नशिबाचे दरवाजे हलकेच उघडत आहेत आणि तुम्ही त्यातून आत पाऊल ठेवायला सज्ज आहात. एक. अंधारातून प्रकाशाकडे संपत आहे काळा अध्याय. गेल्या काही वर्षात मीन राशीच्या जीवनात भावनिक तणाव, मानसिक चढउतार, अपयश आणि आत्मविश्वासाची ढासळलेली अवस्था दिसत होती. अनेकांना वाटत होतं की नशीब कायमच त्यांचा विरोधात आहे. पण हे सगळं खरं म्हणजे शनीचा कर्मफळाचा काळ होता. आता मात्र त्या अध्यायाची पूर्णता होत आहे. शनी तुमचं शिक्षण पूर्ण करून पुढे सरकतो आहे. हा शेवट फक्त संकटांचा नाही, तर नव्या अध्यायाचा आरंभ आहे. आता जिथे अंधार होता तिथे प्रकाश पसरू लागेल. नशिबाचे दरवाजे हलकेच उघडत आहेत आणि तुम्ही त्यातून आत पाऊल ठेवायला सज्ज आहात. दोन. गुरुग्रहाचा प्रभाव, भाग्याच्या दारात प्रकाश. गुरुग्रह हा मीन राशीचा स्वामी असून तो ज्ञान, समृद्धी आणि विस्ताराचा प्रतीक आहे. दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धात गुरु तुमच्या कर्मभावात प्रवेश करतोय. याचा अर्थ तुमच्या केलेल्या प्रयत्नांना आता विश्व उत्तर देणार आहे.
ज्याने निराश होऊन हात सोडले होते त्यांना अचानक नवं प्रेरणास्थान मिळेल. नोकरीत अडकलेले मार्ग उघडतील. काहींसाठी ही पदोन्नतीची वेळ आहे, काहींसाठी व्यवसायात मोठ्या संधीची. या काळात मिळालेली ओळख आणि प्रतिष्ठा पुढील बारा वर्षांसाठी पायाभूत ठरेल. तीन. ब्रह्मदेवांची नवी योजना, नियतीचा पान पलटणार आहे. जेव्हा ब्रह्मदेव एखाद्या राशीकडे पाहतात तेव्हा त्या राशीच्या कर्मफळाचा हिशोब पुन्हा मोजला जातो. मीन राशीचा हा काळ म्हणजे असा दैवी पुनर्लेखनाचा काळ. तुम्ही केलेली भलेवाईट कर्मे, घेतलेले निर्णय आणि भोगलेले दुःख हे सर्व एका नव्या संतुलनात मांडले जात आहेत. ज्यांनी तुमच्याशी अन्याय केला त्यांचं सत्य आता उघड होईल आणि तुम्ही ज्यांनी शांतपणे सहन केलं त्यांना अखेर सन्मान मिळेल. हे फक्त नशीब बदलणं नाही, तर नियतीचं समीकरण नव्यानं लिहिणं आहे. चार. नेपच्यूनचा प्रभाव, अंतर्मनातील जागृती आणि दैवी संकेत. मीन राशीचा गूढग्रह नेपच्यून हा सध्या अत्यंत शक्तिशाली स्थितीत आहे. त्याचा अर्थ असा की तुमच्या आत्म्याशी संवाद सुरू होईल. तुम्हाला अचानक काही स्वप्न, विचार किंवा दैवी संकेत मिळतील जे भविष्याचा अंदाज देतील. काहींना आयुष्याचं खऱ्या अर्थानं उद्दिष्ट समजेल. तुम्हाला जाणवेल की सगळं काही ब्रह्मदेवांच्या योजनेअंतर्गत होतं. ही जाणीव तुम्हाला मानसिक शांती आणि गूढ आत्मविश्वास देईल. या काळात ध्यान, प्रार्थना आणि मौन हे तुमचे सर्वात प्रभावी साधन ठरतील. पाच. आर्थिक पुनर्जन्म, धनप्रवाहाची सुरुवात. मीन राशीच्या लोकांनी मागील काळात आर्थिक अस्थिरतेचा सामना केला. काहींनी नोकरी गमावली, काहींचे व्यवहार थांबले, काहींचे पैसे अडकले. पण आता गुरु आणि शुक्र यांच्या सकारात्मक संयोगामुळे धनप्रवाह सुरू होणार आहे. अडकलेली रक्कम मिळेल, नवीन व्यवसायाच्या कल्पना प्रत्यक्षात उतरतील. काहींना प्रॉपर्टी, इन्व्हेस्टमेंट किंवा शेअर मार्केटमधून मोठं यश मिळेल. तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्थिर आणि स्वावलंबी होणार आहात. हा काळ देणाऱ्यांहून घेणारा बनण्याचा आहे. सहा. नात्यांमधील गोंधळ संपणार, समेट आणि प्रेमाचा काळ. मीन राशी भावनिकदृष्ट्या अतिशय संवेदनशील असते. मागील काळात गैरसमज, दुखावलेपणा आणि अंतरामुळे नात्यांमध्ये थंडावा आला होता. पण आता ग्रहस्थिती शांतीकडे सरकत आहे. ज्यांच्याशी तुम्ही बोलणं बंद केलं होतं त्या व्यक्ती पुन्हा संपर्क करतील. पतीपत्नींमधील तणाव कमी होईल. अविवाहितांसाठी एखादं नवं नातं, विवाहयोगही उदयास येऊ शकतो. मीन राशीसाठी प्रेम, क्षमा आणि समजूतदारपणाचं नवं पान सुरू होत आहे. सात. आरोग्य आणि मानसिक शांतीकडे पुनरागमन. तणाव, निद्रानाश, थकवा आणि मानसिक अस्थिरता मागील काळात तुमचा पाठलाग करत होती. पण आता तुम्ही स्वतःकडे पुन्हा वळणार आहात. सूर्य आणि चंद्र यांच्या अनुकूल स्थितीमुळे आरोग्य सुधारेल. ज्यांना दीर्घकाळ एखाद्या आजाराने त्रास होत होता त्यांना योग्य उपचार मिळतील.
ध्यान, योग, प्राणायाम आणि नैसर्गिक जीवनशैलीकडे झुकल्यास तुम्ही फक्त शरीरानेच नाही तर आत्म्यानेही तंदुरुस्त व्हाल. आठ. कर्मफळाची पूर्णता, न्याय मिळणार निश्चित. मीन राशीचा हा काळ कर्माचा अंतिम हिशोब घेऊन आला आहे. तुम्ही ज्या गोष्टींसाठी अन्याय सहन केला त्या आता उलट फिरतील. शत्रू स्वतः नष्ट होतील आणि तुमच्या प्रामाणिकतेचा विजय होईल. हा काळ तुम्हाला दाखवणार आहे की सत्य उशिरा येतं, पण येतं नक्की. ब्रह्मदेवांनी तुमचं पत्रक बघून निर्णय दिला आहे की आता पुरे, म्हणजेच आता तुम्हाला थांबवणारा कुणी नाही. तुम्ही तुमच्या योग्य स्थानावर पोहोचणार आहात. नऊ. दैवी संरक्षण, चमत्कारांची मालिका सुरू. या काळात तुम्हाला वारंवार दैवी हस्तक्षेप जाणवेल. अडथळे अचानक दूर होतील, नको असलेले प्रसंग स्वतः संपतील आणि अनेक गोष्टी योगायोगाने तुमच्या बाजूनी घडतील. पण ते योगायोग नसतील, ते ब्रह्मदेवांची योजना असेल. गुरु, विष्णू आणि महालक्ष्मीच्या शक्ती तुमचं रक्षण करत आहेत. काहींना धार्मिक कार्यात भाग घेण्याची प्रेरणा मिळेल, काहींना ध्यानात दिव्य अनुभव येतील. ही सर्व चिन्ह आहेत की तुम्ही आता दैवी मार्गावर आहात. दहा. भविष्याचा सुवर्णकाळ, मीन राशीचं नवयुग. नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होणारा काळ पुढील तीन वर्षांसाठी तुमचं आयुष्य नव्यानं घडवेल. तुम्ही ज्या क्षेत्रात आहात तिथे तुमचं नाव आणि प्रभाव वाढेल. आत्मविश्वास, ओळख आणि प्रतिष्ठा नव्या उंचीवर पोहोचेल. हा काळ आहे मोठी स्वप्न पाहण्याचं आणि ती प्रत्यक्षात आणण्याचं. ग्रह तुमच्या बाजूने आहेत. ब्रह्मदेवांनी तुमच्या नशिबात नवं पान उघडलं आहे. हा काळ तुम्हाला शिकवेल की काळोखाशिवाय पहाट होत नाही, पण जेव्हा पहाट येते तेव्हा संपूर्ण जग नव्याने उजळतं. मीन राशीचा काळ आता सुरू झाला आहे आणि हा काळ थांबवणं कोणाच्याच हातात नाही. काळा अध्याय संपला आहे. आता सुरू झाला आहे ते सुवर्ण भविष्याचं पुस्तक, जिथे प्रत्येक ओळ तुमचं भाग्य फोडणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.